त्या काही समस्या सोडवल्या गेल्या पाहिजे. या सोडवण्यासाठी त्यांना गरज होती मोबाईलची. मोबाईलबरोबर त्यांना चार्ज करायचासाठी पैसे आणि रिपेरीसाठी पैसे. हा निधी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब, आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी कॅबिनेटमध्ये मंजूर करून घेतला आणि त्याचाच एक भाग म्हणून आज प्रत्येक आमच्या बालवाडी शिक्षिकांना मोबाईल देण्यात आलेला आहे. आपल्या जिल्ह्यात संपूर्ण पालकमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीश भाऊ महाजन, आदरणीय अनिलदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यामधल्या बालवाडी शिक्षकांना हा मोबाईल देण्यात येत आहे. याचा फायदा असं होईल की त्यांना पेपरलेस काम होईल आणि त्यांना जे शासनाचे वेगवेगळे प्रोटोकॉल्स आहे, या प्रोटोकॉलप्रमाणे काम करण्याला मदत होईल म्हणून हा मोबाईल देण्यात आलेला आहे.